नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात भूमिगत गटारी कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिका अंतर्गत अमृत दोन पॉईंट झिरो भूमिगत गटार सातशे पन्नास करोड रुपयाची मलनिस्सारण योजनेचे काम सुरू आहे. दरम्यान कामाचे ठेकेदार जयंती सुपर कंस्ट्रक्शन असून ते आपल्या मनमानी पद्धतीने व नियमबाह्य पद्धतीने काम करीत आहेत. त्या कामात ठेकेदार व काही अधिकारी कर्मचारी संगनमताने भ्रष्टाचार करीत आहेत. हद्दवाढ व शहरी भागातील भूमिगत गटार योजनेमध्ये अनियमितता, हेराफेरी, त्रुटी दिसून येत आहे. त्या कामाची चौकशी करून होत असलेला भ्रष्टाचार थांबविण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने केली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा आयुक्तांना त्या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान सदरचे निवेदन हे रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात देण्यात आलेले असून यावेळी निवेदन देण्यासाठी पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी जी काही अमृत दोन योजनेअंतर्गत भूमिगत गटारीचं काम चालू आहे त्याच्यातील भ्रष्टाचार, अनियमितताच्या आणि त्रुटीच्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की धुळे शहरामध्ये अमृत दोन अंतर्गत भूमिगत मलनिस्सारण योजनेचं काम चालू आहे, पण अतिशय त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि त्रुटी निर्माण झालेल्या आहे. नको त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे, काही ठिकाणी वसिलाने टाकलेले आहेत, काही ठिकाणी शोकांतिका आहे की ज्या ठिकाणी विकसक आहे, बिल्डर आहे, त्याच्या जागेवर सुद्धा टाकण्यात आली, पण सर्वसामान्य नागरिकांच्या कॉलन्यांमध्ये भूमिगत गटार झालेले नाही. जे पाईप आहेत ते विशेष फेरी-, व्हेरिफिकेशनचे किंवा दंडा मापदंडाप्रमाणे पाहिजे ते सुद्धा वापरले जात नाही. खाली अस्तर या ठिकाणी वापरले गेलेलं नाही. ही मोठी शोकांतिका भूमिगत गटारीच्या संदर्भामध्ये आहे. या ठिकाणी भूमिगत गटारीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी खाली सब ठेकेदार नेमून वेगवेगळ्या पद्धतीने कामं या शहरामध्ये वाटप केली आहे. त्यामुळे मनमानी पद्धतीने कुठेही कामं चालू आहे, शासकीय मापदंडाप्रमाणे कामकाज होत नाही. या योजनेच्या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीने योजना राबवली गेली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केलेली आहे.